शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक यांच्यामार्फत N S T F D C नवी दिल्ली पुरस्कृत कर्ज योजनेअंतर्गत यशस्वीरित्या व्यवसाय करणारे लाभार्थी श्री प्रकाश केशव धोडी, राहणार पारध्याची मेट, पोस्ट पोशेरी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर यांना हॉटेल ढाबा व्यवसायासाठी पाच लाखांचे कर्ज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी देण्यात आले होते व सदर योजनेची अंमलबजावणी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आता आपण थेट लाभार्थ्यांकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
माझं नाव प्रकाश केशव धोडी, राहणार परदेश पोस्ट पोशेरा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. माझ्या याच्या अगोदर फुलाचा धाबा होता. त्याच्यानंतर मी हळूहळू आणि मला शबरी महामंडळाकडनं पाच लाखाचं कर्ज उपलब्ध करून दिलं आणि थोडं मोठं वाढवलं, तर चांगलं सुरू आहे. शबरी महामंडळाने असंच युवकांना असंच कर्ज द्यावं आणि असंच चालते आणि शबरी महामंडळाचा आभार आहे.